सुलतान निजामशहाने दौलताबाद किल्ल्यावर पौर्णिमेच्या दिवशी 25 जुलै 1629 रोजी मा जिजाऊचे वडील लखुजीराजे, दोन सख्खे भाऊ अचलोजी, रघुजी आणि एक भाचा यशवंतराव यांच्यावर बेसावध असताना हल्ला केला आणि जिजाबाईचे माहेरचे कुटुंब एका क्षणात संपवले. दुसऱ्या दिवशी मा जिजाऊ यांच्या वडिलांना, दोन भावांना आणि भाच्याला एकाच वेळी चिताग्नीत दिला गेला. अत्यंत हृदय पिळवटून टाकणारी घटना म्हणजे मा जिजाऊची आई गिरजाई आणि दोन भावजाई या चितेसोबत सती गेल्या. एकाच दिवशी मा जिजाऊच्या माहेरी 7 चिता भडकल्या. ही बातमी शिवनेरीवर धडकली तेव्हा मा जिजाऊ 2 महिन्याच्या गरोदर होत्या आणि त्यांच्या गर्भात बाळराजे शिवाजी यांच्या मुठी या प्रचंड द्वेषाच्या, दुःखाच्या, निजामाच्या आणि मोगलाच्या निपाताच्या निर्धाराने गर्भसंस्काराने आवळल्या जात होत्या. जिजाऊचा तो आक्रोश, द्वेष, चीड, हृदयात भडकलेली आग पूर्णतः गर्भात उतरली होती. स्वराज्य निर्मितीचे ते स्फुलिंग होते, निर्धार होता, प्रेरणा होती. हा इतिहास आणि ही प्रेरणा सतत तरुणांच्या मनामध्ये कायमस्वरूपी जागृत राहावी म्हणून देवगिरी किल्ल्यावर पुढील वर्षभरात 420 फुटाचा स्वराज्य प्रेरणास्तंभ, स्वराज्य तोरण समिती उभा करणार अशी माहिती समितीचे महाराष्ट्र प्रदेशाचे कार्यवाह श्री राहुलजी भोसले यांनी दिली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मुख्य रस्त्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. त्यानंतर आशीर्वाद मंगल कार्यालयात संपन्न झालेल्या जाहीर कार्यक्रमात सहसंयोजक शंकर जाधव यांनी प्रास्ताविक केले. पूजनी श्रवण चैतन्य महाराज व जनार्दन महाराज मेटे यांनी आपले विचार व्यक्त केले. संजय आप्पा बारगजे यांनी अध्यक्षीय समारोप केला. देवगिरी किल्ल्याचा खरा इतिहास समोर यावा यासाठी डॉक्टर रवींद्र पाटील लिखित देवगिरी, राहुल भोसले लिखित स्वराज्य प्रेरणास्थळ किल्ले देवगिरी, कॅप्टन निळकंठ केसरी लिखित राजे लखुजी जाधवराव या तिन्ही पुस्तकांचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संयोजक मनीष पाटील यांनी केले, तर व्यासपीठावरील मान्यवरांचा परिचय श्री राजीव जहागीरदार यांनी करून दिला व आभार प्रदर्शन अशोक मुळे यांनी केले. कार्यक्रमासाठी परिसरातील आणि संभाजीनगर शहरातील श्री किशोर शितोळे, काशीनाथ दापके, सुनील चावरे, नामदेव बोराडे, कमलेश कटारिया, अभिषेक कादी, नितीनजी उदमले, सुभाष मोकारिया, सुभाष कुमावत, विजयराव मुळे सह बंधू भगिनी मोठ्या संख्येत उपस्थित होते.
भाऊंनी जो संकल्प केला स्वराज्य संस्था समिती, हे का आम्ही निर्माण करावं किंवा कशासाठी करावं, भाऊंनी पूर्णपणे याच्या पाठीमागं जाऊन अभ्यास केला आणि अभ्यास केल्याच्यानंतर तिथे आठवले की काही आमच्या थोर महापुरुषांची ही भूमी आहे, परंतु या भूमीमध्ये काही जिहाद यांनी खोटा नाटा इतिहास रचून त्या जिहाद्यांचीच नावं पुढे आणण्याचा प्रयत्न केला. परंतु ज्या थोर महापुरुषांनी या ठिकाणी रक्त सांडलं ते रक्त सांडून त्यांची ती पूर्ण जाणीव करून साधू संतांचंसुद्धा या ठिकाणी वास्तव्य झालं, पण काही जिहाद्यांनी ते खोटा नाटा इतिहास त्याच्या पाठीमागं जाऊन तो रचला आणि एवढ्या मोठ्या शृंगालू देवगिरी म्हणजे देवगडाला, ह्या किल्ल्याला तसं पाहायला गेलं, किल्ल्याकडून जर आपण पाहिलं तर तो शृंगालू म्हणजे पूर्णपणे ती महादेवाची पिंड दिसते.
परंतु या ठिकाणी जिहाद्यांनी अनेक खोटा नाटा इतिहास रचून आमच्या साधू संताचं, आमच्या थोर महापुरुषांचं या ठिकाणी विकृत्य करून तो इतिहास खोटा रचला. त्याकरिता आज भाऊमुळे आम्हीसुद्धा या ठिकाणी जागी झालो. बरंचसं काही बोलण्यासारखं आहे, पण वेळेचा अभाव आहे, त्याकरिता एवढे माझे दोन शब्द बोलून मी संपवतो.
खरं तर आज 25 जुलै आणि एक नवीन शुभ दिवस आज उजडला. रत्न आपल्या देवगिरी या गावातून देवगिरी किल्ला ही खरं तर हिंदवी स्वराज्याच्या प्रेरणा दिवसाची एक सुरुवात आहे आणि या प्रेरणा दिवसाचं जगात एकीकडं इस्लामी सावट पसरलेलं असताना या देवगिरी किल्ल्यापासून परत एकदा हिंदू धर्माची पताका मराठवाड्यात आणि मराठवाड्यातून महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रातून या देशात आणि देशातून जगात परत हिंदू धर्माची पताका फडकवण्यासाठी जी आज काही मंडळींनी आज हे संकल्प केला आणि हा संकल्प खऱ्या अर्थानं या देवगिरी किल्ल्यापासून सुरुवात होतोय. त्यामुळे मी त्या प्रथमतः त्यांना शुभेच्छा देतो. निश्चितच इस्लामी राजवटीला हा जग कंटाळलेला आहे आणि या इस्लामी राजवटीच्या काळात सर्व जाती धर्माची माणसं एकत्र यावं आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जो संकल्प केला होता, आमचा इतिहास जर कोणी पुसून टाकत असेल तर निश्चित आम्ही त्यांना पुसून टाकण्याची जी धारणा इथून सुरुवात केली ती खरं धारणा ताकद देण्यासाठी, त्या धारणेला बळ देण्यासाठी मी इथं आलो आणि निश्चितपणे या प्रवाहात सर्व हिंदू धर्माची युवक सामील व्हावं ही खरं तर आव्हान मी सर्व युवकांना करतो. आणि परत एकदा या स्वराज्य प्रेरणा दिवसाचा ज्यांनी हे तोरण बांधण्याचा संकल्प केला त्या सर्व तोरण बांधणाऱ्या युवकांचा, त्यांच्या नेतृत्वाचा मी अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो.
देवगिरी किल्ल्याचा खरा इतिहास जो आजपर्यंत आपल्या जनसामान्यांना किंवा नागरिकांना, इथल्या पंचक्रोशीतल्या लोकांसह महाराष्ट्राला माहीत नव्हता, तो इतिहास आम्ही समोर आणण्याचा प्रयत्न केला आहे. देवगिरी किल्ल्यावरती ज्या शिवाजी महाराजांच्या संदर्भात, स्वराज्याच्या संदर्भात ज्या घटना घडल्या, ज्या महत्त्वाच्या घटना घडल्या, त्या या कार्यक्रमाच्या रूपाने आज जनतेसमोर आलेल्या आहेत. स्वराज्यासाठी शिवाजी महाराजांना जी प्रेरणा मिळाली, जी जिजाऊंनी जी प्रेरणा शिवाजी महाराजांना दिली स्वराज्यासाठीची, ते प्रेरणा नेमकी कुठून उत्पन्न झाली आणि कशी उत्पन्न झाली, त्या संदर्भातला इतिहास जो आहे देवगिरी किल्ल्यावरती घडला, तो इतिहास आम्ही आज जगासमोर आणतोय. आणि निश्चितच हा इतिहास जगासमोर आल्यानंतर या मराठवाड्यामध्ये शिवाजी महाराजांचं काहीही जे अस्तित्व दिसत नव्हतं किंवा शिवाजी महाराजांच्या कार्याचा या मराठवाड्यामध्ये कुठेही काहीही उल्लेख नव्हता, तो या रूपाने समोर येईल आणि शिवाजी महाराजांसोबत देवगिरी किल्ला जोडला जाईल, छत्रपती संभाजी महाराजांसोबत देवगिरी किल्ला जोडला जाईल. जिजाऊचं बालपण ज्या किल्ल्यावरती गेलं आहे, लखुजीराजांनी ज्या किल्ल्याला 25 वर्ष किल्लेदार म्हणून सांभाळलं आहे, त्यांचा इतिहास या कार्यक्रमाच्या निमित्ताने जनतेसमोर येईल. स्वराज्य प्रेरणा स्तंभाच्या निमित्ताने हा इतिहास वारंवार नवीन पिढ्यांसमोर जात राहील, नवीन लोकांसमोर जात राहील. इथं येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला, म्हणजे या जगभरातून इथं पर्यटक येतात, त्यांना छत्रपतींचं या किल्ल्याशी काय नातं होतं आणि इथून छत्रपतींना कशी प्रेरणा मिळाली, हा सगळा इतिहास या जगभरामध्ये या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण पोहोचवत आहोत.